मिरजेत तिसऱ्या मजल्याची लिफ्ट कोसळून दुर्घटना, एक जण ठार तर एक जण गंभीर जखमी. चप्पल दुकानाच्या मध्ये लिफ्ट दुरुस्ती करताना दुर्घटना. दर्गा रोड, सौदागर बोळात ब्रिजेश पंजवानी ब्रिजेश फुटवेअर नावाची तीन मजली इमारत आहे. या ठिकाणी आज लिफ्ट कोसळल्याची दुर्घटना घडली आहे. या इमारतीमध्ये मालवाहतूक करणाऱ्यांसाठी लिफ्ट बसवण्यात आली आहे. ही लिफ्ट दुरुस्ती करत असताना तिसऱ्या मजल्यावरून लिफ्ट कोसळली. या लिफ्टसोबत दुरुस्ती करणारे कामगारही खाली कोसळले. कोणतीही सुरक्षा न वापरता हे दोन कामगार काम करत असल्याने एक जण जागीच ठार आणि दुसरा गंभीर जखमी झाला आहे. लिफ्ट पडल्याच्या आवाजाने परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली होती. या ठिकाणी जखमी असलेल्या कामगाराला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. इचलकरंजी येथून हे लिफ्ट दुरुस्ती कामगार आले होते. कुणाल चव्हाण असे मृत व्यक्तीचे नाव आणि योगेश भंडारे असे जखमी व्यक्तीचे नाव असल्याचे समजते आहे. मिरज शहर पोलीस अधिक तपास करत आहेत.